जत विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार असलेले आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांचा आणखीन एक प्रताप समोर आला आहे काल सोशल मीडियात लिंगायत समाजावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर आज लिंगायत धर्मगुरूवर हल्ला करण्याचा प्रकार झाला आहे त्यांची गाडी अडवून त्यांना दमदाटी व पुन्हा जत तालुक्यात फिरला तर बघून घेऊ अशी धमकी देण्यात आली आहे या प्रकरणी ककमरी व उमदी येथील श्री रायलिंगेश्वर संस्थान मठाचे मठाधिपती व देशभरात चव्वेचाळीस मठ असलेले मठाधिकारी श्री गुरलिंग जंगम स्वामीजी यांनी जत पोलिसात लक्ष्मण जगकोंड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आपण मोठ्या प्रसंगातून वाचलो असून आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आमदार होण्यापूर्वीच अशा पद्धतीने जत तालुक्यात दहशतवाद माजवीत आहेत ते निवडून आले तर या तालुक्यातील शांतता भंग होईल अशा प्रवृत्तींना वेळीच बाजूला सारा अशी प्रतिक्रिया कुलिंग जंगम स्वामीजी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे यावेळी बसवसेनेचे संस्थापक बसवराज पाटील सागर चंपनवार किरण बिजर्गी उपस्थित होते आज मी जतमध्ये येऊन प्रेशमिट प्रेशमिट करायचं महत्वाचा गोष्ट आहे माझं रायलिंगेश्वर संस्थानवट उमदीपासून सकाळी उठून मी माझं स्नान पूजा संध्या वंदन करून मी माझं आमच्या गुरुवारी रायलिंगेश्वर महाप्रभूंचा जयंतोत्सव आहे चौदा तारीख म्हणून मी भक्त लो भक्तांच्या घर घराला भेटण्यासाठी मी चालले होतो पहिला सिंदूरला भक्त लोकांना भेटले नंतर बसर्गीमध्ये भेटले बसर्गीपोडा एक किलोमीटर जा गेल्या जाताना का मध्ये हे आता जत तालुक्यामध्ये काय आमदार इलेक्शनला उभारलेले आहेत गोपीचंद पडोळकर का, यांचे कार्यकर्ता लक्ष्मण जगगोंड म्हणून अडव येऊन त्यांचा हात केले मी थांबले त्यांनी विचारले तुम्ही इलेक्शन असताना लिंगायतावर प्रभाव गा ठाका गालायला चालले काय म्हटलं मला काय माहीत नाही माझ्या गाडीवर पोस्टर नाही काय माझं मी काय इलेक्शन बदल नाही माझं धर्मप्रचारासाठी माझ्या भिक्षासाठी माझं गुरुवार यांचे जयंती आहे म्हणून ते भक्त लोकांकडं चाललेत म्हणून सांगे सांगितले सांगून चला म्हणून पुढे गेला गेल्याबरोबर पुढचे गाव हे आहे गोगवाणमध्ये गोगवाडमध्ये येऊ ना ओवरटॅक करून आडवा माग टाकले त्यांच्या गाडी गाडी अडवा टाकून ते तुम्हाला सोडत नाही इकडे महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरायचं नाही म्हटलं का म्हटले मी तुम्ही लिंगायतावर प्रभाव टाकता लिंगायतीचा प्रचार करता असं म्हटले तो कोण सांगितलं तो तुला म्हटले मी माझ्याकडं काय तर तुम्हाला तुझ्याकडे प्रूफ आहे का दाखव मला म्हटले हे तुम्ही असं असं बोलले आहे उमदीमध्ये बोलले आहे तसंच आहे मी गप बसले होतो तिकीट आम्हाला आमचं लिंगायताला मिळले म्हणून गप मिळ मिळलेले नाही म्हणून मी गप बसले होतो परंतु पुढा संघळ राय सर्कल आहे उगाड पुढा पुढे येऊन आणि आणि एक मला हत्या के हे केले कारवाई केले माझ्यावर हल्ला केले म्हणजे मला चांगला मराठी येत नाही तर काय आज मी ज जगले म्हणजे म्हणजे मग पुरजन झाल्यासारखं जा, झालं झाले तर तो लोक होता ऑटोमॅटिक लिंगायत लोक होता धनगर समाजसुद्धा आले होता त्यांनी भाजपाचं हे गाठले होता हा तू का तू कोण रे म्हटले मी लक्ष्मण जकगोंड आहे मी लिंगाई समाजाचा आहे तुम्ही पेरायचं नाही असं असत काय तर वाईट बोलायला लागले माझ ड्रायव्हर थोडा वेडो व्हिडिओ केले थोडा नंतर माझं माझे इतका वाईट मा आहे ज जत तालुकामध्ये धर्म आहे इथं धर्माचं काय तर लक्षण आहे म्हटलं होतं आज माझं जीव जीवावर जीव उरले म्हणजे ते मी पुनर्जन्म झाल्यासारखा झाले मग एवढा त्रास द्यायचा गोपीचंद पडोळकरांचा कार्यकर्ता माझ्यावर हल्ल्या करता म्हणजे आता जत जत तालुकामध्ये पुढं आमदार झाल्यानंतर आमचं रक्षण कोण देणार आमचं स्वामच्यासारखा स्वामींना मटा मटाधीशांना रक्षण देणार नाही म्हणजे सामान्य माणसाचं परिस्थिती कसं होणार एक महाराष्ट्रामध्ये कोण भाजप म्हणतंय भाजपचं हे आहे त्याच्यावर व्हिडिओमध्ये भाजपमध्ये किती जण संन्यासी आहे योगी आदित्यनाथ आहे भाजपमध्ये भाजपचं हे हे सिद्धांत आहे कसं संन्याशीवर कारवाई करायचं हा हे लोकांना मी विनंती करतो हे पक्षाला सुद्धा सोय वाटत नाही हे करायचं असले तर राजकारण प्रजा प्रभुत्वामध्ये स्वामीजीला सुद्धा वोट घालायचं अधिकार असतंय का नाही आम्ही तर राजकारण केलं तर काय चुक आहे आमचा आम्ही प्रचार करतो त्यांचे त्याने करतात त्यांचे इथे जर उभारले असले तर एकटा निवडून निवडून येणार का नाही मग इथे हल्ल्या करायचं दंगा करायचं हे काय हे सरकार आहे ब्रिटिश सरकार आहे का इथे काय प्रजाप्रभुत्व जिवंत आहे का नाही प्रजा मी आता त्याला सांगितले प्रजाप्रभुत्व ते अरे हे बाळ प्रजाप्रभुत्वामध्ये आम आम्ही काही करायला आम्हाला अधिकार आहे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे काय वंद सर्वाधिकार सर्वाधिकार धोरण आहे का जत तालुकामध्ये जत तालुका भारतामध्ये आहे का नाही हे तुम्ही पत्रकर्त्यांना मी विचारतो विनंती करतो मला दुःख वाटतंय हा माझं जीव उरले म्हणजे मी बोलायला लागले माझा जीव गेल्यानंतर कोण बोलणार बोलायचं बोला आहे लिंगायत माणसात लिंगायत समाजामध्ये मी जन्म घेतला चूक झाला काय माई काही न, करता काही प्रचार न करता, करता माझ्यावर हल्ल्या करता म्हणजे जा, लिंगायत जन्म जाती म्हणजे जन्म घेतलेला मी जात्यातील मठाचा स्वामी आहे माझ्या मठाला लिंगायत एकदम दहा पैसा सुद्धा व्यक्त लोक नाही मागासून आहे सगळं धन्य मराठा आहे सगळं समाजात माझं ल समाजाचं माझ्या मठाचे भक्त लोक आहे हे तर पत्रकार बंदूज मध्ये माझं शिष्य मठाचं शिष्य आहे माझ्या जात्यात मठ आहे बसवत आहे बरोबर बरोबर आहे परंतु लिंगायत जन्म लिंगायत आहे तुम्ही लिंगायतावर प्रभाव करते असा असा हे प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही पुरा लागले म्हणतात म्हणजे कसं काय सांगायचं आहे जत तालुका हे भारतामध्ये आहे का, का नाही प्रजाप्रभुत्वाचं काय हे तर चालत काय नाही तर प्रजाप्रभुत्व काय मान्यता नाही का होड्री ना इस्टे इवत उडदि न एक व्हिडिओ व्हायरल वैरल पुन्हा आता कळलं मला आतापर्यंत कळलं नाही आता दंग केले मठाधिपतीलाधीश मला चौथाळीस मठ आहे मठाधिपतीवर जे मुदिला आहे उगवाड आहे माझ सोनलिंगला आहे शाखामठ आहे गोरेगावला आहे कर्नाटक महाराष्ट्र आंध्रा तीन राज्यामध्ये माझं शाखामठ आहे आम्ही कसं फिरायचं जगामध्ये इतका इत, इत आमच्यावर कारवाई करत म्हणजे लक्ष्मण जगवण म्हणून लिंगायत आमचं लिंगायत माणसानं डोकं भरून ते करणार करायला लावलेलं गोपीचंद पडोळकर आमच्या गाडीमध्ये एक माणूस होता त्यांना फोन करतात ते व्हिडिओ व्हायरल करू नका हा केलं तर तुम्हाला बरोबर होत नाही असं होत आहे तसं होत आहे म्हणून ते ते फोन करून सुद्धा दबाव घालतात ते गोपीचंद स्वतः फोन करतात व्हायरल का झालं काय म्हणून काय सांगायचंय नाममध्ये नागरिक आगीत अध्यात्म प्रचारासाठी भक्तांचं घरासाठी घराला असतं जायला सुद्धा आम्हाला स्वतंत्र नाही करायचं <laughs> आम्ही जगामध्ये जगायचं कसं हे इलेक्शन म्हणजे काय सारखं राजकारण करायचं हे जत तालुका नाही भारत देशामध्ये हे कोणाला मान्य नाही गोपीचंद पडोळकर ते कार्यकर्ता असं काल एक का, लिंगायत सारखं बोलले आता आता आमच्यावर कारवाई करते पुढे निवडून आलं तर ते कोण जत तालुक्यामध्ये मध्ये सगळ्यांचे ते काय काय का होणार रोज काय होते विचार करा योग्य निर्धार घ्या घ्या आम्ही भाऊ बंध सारखा आहे आम्ही जातीवाद नाही सगळं समाजाचा बंधू आम्ही अत्यंत जात तालुका मध्ये एकता मध्ये आहे हे एक आ, दूदा एक काय म्हणते म्हणजे घालायला गोपीचंद पडोळकर आले आलेला आहे आमचं माणसाला तयार करून आमच्यावर कारवाई करायला सुटत म्हणजे जात तालुका नाश करायला आलेला आहे हे जात तालुका नाश होते तुम्ही विचार करा तुमचा मुलगा बाळा आहे माझी एक संन्यास आहे मी गे, मी मेले तर काय होत नाही बसवण्याला मेले तर बसवण्याचं नाव काय कोणी कोड़, का, कोणी मरत नाही मी गेले तर सुद्धा माझं नाव काय का होत नाही पुढे तुमची ग्रस्त माणसं आहे तुमचा मुलगा बाळा आहे हे जाता तालुका मग भविष्य कसं होत आहे कुठं चालेल हे जात तालुका तुम्ही विचार करायला पाहिजे मा, मी विनंती करतो हे सा, कारवाई करणारा हे दांडगणा करणारा गुंडागिरी करणारा हे कुणी संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर लिवलेलं नाही आमचं रक्तात सुद्धा नाही आमचं लिंगायत माणूस कोणी करत नाही एक माणूस ते गप्पीचंद कार्यकर्ता त्यांचे संघटना प्रमाणे केले त्यांचे मी जत तालुकामध्ये महाराष्ट्रामध्ये कर्नाटकमध्ये फिरतो आजपासून मी असोपर्यंत काही तर माझ्या जीवाला काही तर धक्का झाले तर गाडी माझं गाडीला सुद्धा धक्का झाले तर गोपीचंद पडोळकरांचे गँग जबाबदार आहे मी संदेश देतो भक्त लोकांना माझ तर मला चूक झाले तर संपूर्ण माझं जॉब माझ्या जखम झाले तर मला जीवाच मला बीवा भ्या वाटत बीव वाटतय एक पडलो तर संपूर्ण त्यांच्यावर जबाबदारी लोकांना संदेश देतो ज्या टकली म्हणून जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने लिंग समाजाबाबतीत अपशब्द वक्तव्य केलं होत के त्याच व्यक्तीच्या साठी म्हणून लक्ष्मण चकोंड या नावाने त्यांनी नाही काय गुन्हा नोंद केले का हा सगळा विषय आज जत तालुक्यातील जत शहरातील व्यापारी वर्ग लिंगायत समाज हे सगळेजण मिळून आज निषेध व्यक्त केला आज निषेध व्यक्त करून पोलिसांशी तहसीलदारांशी प्रांतांशी बोलणं करून आम्ही जस्ट येऊन बसलो तर आमच्या गुरुवार नाही का गुगवाड बसरगी वज्रवाडमध्ये हल्ले होतात म्हणजे लिंगायत समाजांच्यावर हल्ला करणे हे का तुम्ही काय टार्गेट करा लागलाय का आणि का का हल्ले करणारे कोण त्यांनी चेक कारण काय गुन्हा दाखल करणारे